Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
राजर्षी शाहू महाराजांच्या एकशे दोनाव्या स्मृतिदिनानिमित्त आज सोमवारी टाउन हॉल नर्सरी बागेतील शाहू स्मृती स्थळावर शाहूप्रेमी जनतेनं अभिवादन केले. दिवसभर जिल्ह्यासह राज्यभरातून आलेल्या शाहूप्रेमींनी अभिवादन केलं. सलोखा मंचच्या वतीनं एकशे दोन सेकंद शांतता पाळून महाराजांना आदरांजली वाहण्यात आली.
राजर्षी शाहू महाराजांच्या एकशे दोनव्या स्मृतिदिनानिमित्त आज सोमवारी टाउन हॉल नर्सरी बागेतील शाहू स्मृती स्थळांवर शाहूप्रेमी जनतेने अभिवादन केले. दिवसभर जिल्ह्यासह राज्यभरातून आलेल्या शाहूप्रेमींनी अभिवादन केले. शाहू सलोखा मंचच्या वतीनं एकशे दोन सेकंद शांतता पाळून महाराजांना आदरांजली वाहिली. दसरा चौकातील राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याचे अनेकांनी दर्शन घेतले. नर्सरी बागेतील राजर्षी शाहू स्मृतीस्थळावर श्रीमंत शाहू छत्र छत्रपती, आमदार सतेज पाटील, आमदार ऋतुराज पाटील, आमदार जयश्री जाधव, आमदार जयंत आसगावकर, मालोजी राजे, मधुरिमा राजे, यश राजे, यशस्विनी राजे यांच्यासह मान्यवरांनी अभिवादन केले. यावेळी मान्यवरांसह उपस्थित शाहूप्रेमींनी राजर्षी शाहू महाराजांच्या एकशे दोनव्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून एकशे दोन सेकंद शांतता पाळून आदरांजली वाहिली. यावेळी राजर्षी शाहू महाराज की जय अशा घोषणा देण्यात आल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, शहराध्यक्ष माजी महापौर आर के पोवार, शिवसेना सहसंपर्क नेते विजय देवणे, आपचे प्रदेश सचिव संदीप देसाई, अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, निवृत्त कॅप्टन शिवाजीराव महाडकर, कॉम्रेड अतुल दिघे, स सतीशचंद्र कांबळे, दिलीप पवार, पी एल बेरगे, मेघा पानसरे, रघु कांबळे, दगडू भास्कर, सदानंद डिगे, पर्यावरण अभ्यासक उदय गायकवाड, अजय दळवी, उद्योजक तेज घाटके, मुस्लिम बोर्डिंगचे chairman Gani Ajrekar, Kader Malabari, C A Aditya Bedekar, Pramod Patil, Wasim Sarakwas, माजी नगरसेवक तौफिक मुल्लानी, माजी नगरसेविका लीला घुम धुमा, चंदा बेलेकर, राजेंद्र दळवी, नितीन जाधव, शफी मनेर, सुनील देसाई यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.